यंदाच्या वर्षी मधुर तळेकर ग्रुप यांनी आपल्या ऑफिसमध्ये पहिल्यांदाच गणपती बाप्पांचे आगमन करून दहा दिवस त्यांची आनंदात हर्षल संवाद करत स्थापना केली आहे. आज मधुर तळेकर ग्रुपच्या गणरायाची आरती प्राण असोसिएशनचे अध्यक्ष राज तलरेजा व नितीन कोटकर, राजेंद्र कोटकर, प्रियंका तलरेजा, दीप्ती पंडित, सुरेखा आहेर, नितीन जांगडा, क्षितिज दगडगव्हाळ, श्रीकांत पाटेकर, अमित पालवे, दिनेश निचळ, रवी सूर्यवंशी यांच्या हस्ते करण्यात आली. तसेच आलेल्या प्रमुख मान्यवरांचा सत्कार मधुर तळेकर ग्रुपचे डायरेक्टर नित्य पटेल व नम्रता वेदिया यांनी शाल व वृक्ष देऊन केला. यावेळी मधुर तळेकर ग्रुपचे डायरेक्टर प्रदीप पटेल, अरविंद पटेल, चेतन पटेल, नित्य पटेल तसेच ज्ञानज्योती सर्व्हिसेसचे संचालक नम्रता वेदिया, स्नेहा राठोड, पंकज भोडे हे उपस्थित होते.
गणपतीची आरती आमच्या प्राणच्या पूर्ण टीमकडनं झाली आहे. त्यासाठी मी सगळ्यात पहिले नम्रता मॅम आणि सरांचं अ, धन्यवाद करेल. आणि सेकंड, लवकरात लवकर हे जे वीस युनिट बाकी आहेत ते अगदी दोन तीन महिन्यात कसे आपण विकू शकू सगळे मित्रांनी, तर त्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करू आणि शंभर टक्के ते विकून दाखवू.